तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज दरवर्षीप्रमाणे आपण आज परत पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी आलो आहोत जंगलामध्ये. तर मित्रांनो, आता आपण पाहूया, ज्या वेळेस मागच्या वेळेस आपण ज्या ठिकाणी पाणी ठेवलं होतं त्याच ठिकाणी आपल्याला अजून पाणी ठेवायचं आहे, पण वेगळ्या झाडावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर मित्रांनो, जाऊया तिथं आणि कशी जागा आहे, कसं काय ते आपण तिथं जाऊनच पाहणार आहोत. तर तिथं जाऊन पाहू आणि कसं म्हणजे तिथं पाणी तर नाहीच, आता ह्या वेळेस तिथं पाणी राहत नाही, कारण खूप आता समजा जे झरे असतात ते लांब लांब असतात, त्याच्यामुळं पाणी जे आहे ते डोंगराळ भागांमध्ये आता संपलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला तिथं आपल्याला पाणी ठेवायला जायचं आहे मित्रांनो. तर आज आपल्याला एकाच ठिकाणी पाणी ठेवायचं आहे. तर पूर्ण तयारीमध्ये आपण आलो आहोत. जे काही पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी लागतं ते वस्तू आपण घेऊन आलो आहोत आणि ते मस्तपैकी आता डबा आणला आहे, ते आपण आता बनवणार आहोत मस्त. आणि त्याच्यानंतर पक्ष्यांना आपण पाणी ठेवणार आहोत आणि पाणी आणण्यासाठी पण आपल्याला लांब झऱ्यावर जायचं आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी आपण ह्या ठिकाणी पक्ष्यांना पाणी ठेवलं होतं आणि आता पाणी जे आहे ते संपायच्या बेतावर आहे आणि इकडे आता पाणी कमी झालं, त्यावेळेस आपण इथं पाणी ठेवलं होतं. हे पहा, हे जे आहे ह्या ठिकाणी आपण पक्ष्यांना पाणी ठेवलं होतं, याच्यामध्येच हे पहा कसं आहे. आणि हे आता आपण साफ करून घेऊ मस्तपैकी आणि याच्यामध्येच आपण पाणी ठेवू आज आणि याच्यानंतर याच्यामध्ये ठेवू आणि दुसरा डबा पण आपल्याला बनवायचा आहे आणि तो दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी ठेवूया आणि एक डबा परत आपल्याला त्या खालच्या साईडला आपल्याला त्या तिकडे बनवायचा आहे आणि तिथं पण आपल्याला पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण तो डबा आहे तो आपण बनवूया. हे पहा, पिशवीमध्ये आपण आणलेला आहे आणि हो डबा बनवल्यानंतर आपले तिकड्या झाडाला एका झाडाला ठोकून देणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ओहळावरून पाणी आणणार आहोत आणि याच्यामध्ये त्या डब्यांमध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे पक्ष्यांसाठी. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हा डबा जो आहे तो कापून घेऊया.
तर हो पहा मित्रांनो, आपण डबा बनवलेला आहे आणि याला एका झाडाला चूक मारून मस्तपैकी आपल्याला तिथं अटकून द्यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि ज्या ठिकाणी आपल्याला पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि हे पहा, तुम्हाला दाखवलं आहे, इथं पण आपल्याला पाणी ठेवायचं आहे पहिल्या जागी आणि एका एका दुसऱ्या जागी पण तिथं खालच्या ठिकाणी पण आपल्याला पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे. तर त्या ठिकाणी आपण आता जाऊन जो आपण भांडं बनवलं आहे ते तिथं आपण झाडाला एका ठोकायचं आहे. तर चला त्या ठिकाणी आपण ठोकूया मस्त. तर हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे आणि ह्या बुडाला ह्या सादड्यावरती खूप पक्षी येतात, हे पहा. तर आता आपण ह्या ठिकाणी पिशवी ठेवली आणि हे पहा सादड्याचं जे बूड आहे ते हे पहा, ह्या ठिकाणी आपल्याला पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे. आणि हे पहा मित्रांनो, इकडे पण हे झाडे आहेत, खूप झाडे आहेत हे पहा ह्या ठिकाणी पण. तर ह्या ठिकाणी आता पाण्याची थोडी कमतरा कमतरता आहे, त्याच्यामुळं आपण इकडे मस्तपैकी पक्ष्यांना पाणी ठेवूया थोडं लवकरच. तर हे पहा मित्रांनो, आपण बनवलं आहे मस्तपैकी. हे पहा डबडं, ह्या ठिकाणी आपल्याला आता पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे. मस्तपैकी बनलं आहे एकदम. तर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी आणून टाकायचं आहे. तर आता आपण वहळावरती जाणार आहोत. तर मित्रांनो चला आता आपण वहळावरती, हे पहा आपण आता बालदी बादली घेतली, तर आपण इथं आता जाणार आहोत वहळावरती पाणी आणायला.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ओहळावरती, म्हणजे झराच आहे हा एक. त्या ठिकाणी आपण पाणी भरण्यासाठी आलो आहोत. तर ह्या ठिकाणाहून आपण आता पाणी घेऊन जाणार आहोत त्या ठिकाणाला, जिथं आपण बनवला आहे पक्ष्यांसाठी पाणी भरण्यासाठी डबा. थोडं स्वच्छ पाणी घेऊन जाऊ. एक बादली भरली. तर मित्रांनो, आता आपण जाऊया पक्ष्यांना पाणी ठेवायला. हे पहा, मस्तपैकी छोटीशी बादली आहे. तर चला फटाफट, फार दिवसापासून आपण पाणी ठेवलं नाही, म्हणजे आता तिथं थोडी पक्षी जास्ती येतात, म्हणजे पक्षी जास्त येतात, त्याच्यामुळं काही काही पक्षी तहानेने व्याकुळ होतात. त्याच्यामुळं आपण पाणी ठेवले तर त्यांच्या जीवाला पण थोडं चांगलं वाटेल. आणि सर्वच पक्षी नाही, पण काही काही पक्षी तर पाणी पितील, म्हणजे थोडं आपलं पण पुण्य वाढेल. तर तेवढं काम तर आपल्याला करायला पाहिजेच मित्रांनो. आणि आपण इथं आता मस्तपैकी पाणी जे आहे ते त्याच्यामध्ये टाकूया. हम्म. तर आता हळूहळू मित्रांनो त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू. ओके. तर मित्रांनो, हे पहा, आपण पाणी त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि एवढंच पाणी त्याच्यामध्ये बास होईल, कारण जर पाणी ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस आपण परत येऊन इथं टाकूया, कारण हे पाणी थोडं जागा आहे, पण ह्या ठिकाणी चूक ठोकली आहे, त्याच्यामुळं तिथून थोडं थोडं पाणी झिरपून नंतर का नाही पण त्याच्यातून कमीच होईल, एवढंच पाणी राहील. त्याच्यामुळं आपण दोन तीन दिवसातून एक बार जरी आलो इकडे तरी आपण पाणी याच्यामध्ये ठेवूया. तर मित्रांनो, हे पहा कसं दिसतंय पाणी आपण ठेवलं पक्ष्यांसाठी, पण एका ठिकाणी आपल्याला परत ठेवायचं आहे, आपल्याला परत त्या वरच्या ठिकाणी ठेवायचं आहे पाणी. तर परत एक बार आपण आता पाणी आणायला जाणार आहोत. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण गेलो होतो त्या ठिकाणी आता पाणी आणायला नाही, तर मित्रांनो आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर तटलं पण कसं व्ह्यू आहे ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये पूर्णपणे लागून राहा मित्रांनो, तिथं आपण आता जाऊया.
तर मित्रांनो, आपल्याला आता ह्या ठिकाणी जायचं आहे पाणी आणायला. आणि आता इथं ह्या ठिकाणी खूप पाणी आहे, एकदम विहिरीचा खड्डा काढलेला आहे मित्रांनो. तर त्या, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. हे पहा कसा व्ह्यू दिसतो इथं मस्तपैकी, हे पहा. आणि ह्या साईडचे पक्षी आणि प्राणी जे असतात ते ह्या ठिकाणी तर मस्तपैकी त्यांचं जे पाणी प्यायचं, तहान भागवण्याचं जे का-, काम आहे ते ह्या ठिकाणी ते मस्तपैकी करत असतील मित्रांनो. पण आपल्याला तिकडे पण पाणी घेऊन जायचं आहे. हे पहा मस्तपैकी विहिरीचा खड्डा इथं आहे, कसं दिसतंय एकदम मस्त ना. तर आता आपण इथून पण पाणी घेऊन जायचं आहे आपल्या तिकडच्या आपल्या प्रदेशामध्ये आपल्या पक्ष्यांना पाणी पाजण्यासाठी. तर आपण इथं आता मस्तपैकी उतरणार आहोत आणि भरणार आहोत पाणी. तर हे पहा मित्रांनो, इथून आपण पाणी भरलं आता आणि परत आपल्याला तिकडे जायचं आहे. तर पाहूया जाऊन. आणि पहिल्या ठिकाणी पहिल्या डब्यामध्ये जे आपण पाणी आणलं होतं ते त्या ठिकाणाहून आणलं होतं. हे पहा त्या ठिकाणी आपण गेलो होतो पहिल्या ठिकाणी, म्हणजे पहिलं आपण पाणी ठेवलं त्या ठिकाणी आणायला, आणि आता आपण ह्या ठिकाणाहून आणलं. म्हणजे तुम्ही पण बोर होणार नाही, कारण एकच ठिकाण परत परत दाखवून परत परत दाखवल्यानंतर जे ऑडियन्स असतात ते थोडं बोर होतात. त्याच्यामुळं आपण थोडा वेगळ्या प्रकारचा व्ह्यू दाखवला मित्रांनो. तर हे पहा पाण्याची बादली घेऊन आपण आता परत जाऊया तिथं. तर हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण परत आता पाणी ठेवूया जुन्याच डब्यामध्ये. ओके, तर हे पहा कसं दिसतंय. ह्या ठिकाणी आपण परत पाणी ठेवलं. तर मित्रांनो दोन्ही ठिकाणी आपलं पाणी ठेवणं संपलं, म्हणजे ठेवून झालं. तर मित्रांनो आता पक्षी पण खुश होतील, कारण जेवढे पक्षी ह्या ठिकाणी येतात तेवढ्यांना आता एवढं पाणी पुरेसं झालं. म्हणजे दोन तीन दिवसा म्हणजे दोन तीन दिवस झाले की परत आपण ठेवूया, थोडी पाण्याची पातळी कमी झाली की परत ठेवूया, कारण इथं छोटे पक्षी खूप येतात. जर मोठाले नाही पण छोटे छोटे असतात ते पक्षी खूप येतात, खूप त्यांचा चिव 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 असा आवाज सारखा येतो. तर मित्रांनो आता थोडा मी आलो आहे त्याच्यामुळं ते पक्षी उडून गेलेत आणि परत आपण आता इथं पाणी ठेवलं. आता आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस परत पक्षी येतील आणि खूप गोंगाट करतील. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.